माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने ओले बोंबील हे कसे तळायचे हे तुम्हाला मी शिकवणार आहे. हे आहे ओले बोंबील, मी पाव किलो घेतलेले आहे. हे छान साफ करून धुवून मी याला मीठ हळद लावून घेतले आहे. आता जास्तीत जास्त स्त्रिया काय करतात की हे बोंबील तळताना यामध्ये बेसन पीठ वापरतात. तर कृपया बेसन पीठ वापरू नये. त्यामुळे काय होतं की आपल्या तळलेल्या बोंबीलला बेसन पिठामुळे भज्यांचा स्वाद येतो, भजी तळल्यासारखे खायला लागतात. तर यामध्ये तुम्ही सहसा मैदा किंवा तांदळाचं पीठ वापरावं. आता माझ्याकडे तांदळाचं पीठ संपल्यामुळे मी यामध्ये थोडा मैदा घेतलेला आहे. यामध्ये तसेच मी थोडासा रवाही यामध्ये टाकणार आहे. यामध्ये मी लाल तिखट टाकणार आहे अकॉर्डिंग your taste. थोडीशी हळद टाकणार आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. आता हे आपण छान हे पूर्ण जिन्नस छान पद्धतीने एकत्र करूया. आता आपण यामध्ये आपली मच्छी छान प्रकारे डीप करूया. अशा प्रकारे आपण सर्व बोंबीलला तो मसाला लावून घेतला. इथे मी तुम्हाला एक छोटीशी टिप सांगते. यामध्ये तुम्ही रव्याचा वापर मैद्यापेक्षा डबल करावा, त्यामुळे मच्छीला छान असा गरगरीतपणा येतो आणि ही छान कुरकुरीत तळते. हा मासा पाणी सोडत असल्यामुळे याच्यामध्ये मैदा जास्त, यामध्ये रवा जास्त वापरल्याने हा मस्त कडक कडक तळला जातो आणि स्वादिष्ट लागतो. आता मच्छीला जेव्हा आपण हे मॅरिनेट करतो यानंतर हिला 15 ते 20 मिनिट मॅरिनेटसाठी ठेवावे, जेणेकरून काय होणार की मसाला पूर्ण आतमध्ये शिरणार आणि मच्छीला अशी स्वादिष्ट चव येणार. आता आपण ही लगेचच 15 मिनिटांनंतर कशी तळावी हे तुम्हाला शिकवते. बोंबील तळून घेणार आहोत. त्यासाठी आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि तो खूप छान प्रकारे गरम झालेला आहे. त्यामध्ये आपण तेल सोडणार आहोत. आता मच्छी तळायची म्हणून तेल जास्त वापरू नका, तेल शरीरासाठी हानिकारक असतं, त्यामुळे तेल थोडं कमीच प्रमाणात वापरा. आता तेल गरम झालं आहे हे बघण्यासाठी यात थोडा मच्छीचा मसाला टाकून बघा आणि तो अशा प्रकारे बुडबुडे यायला लागला की समजून घ्या की तेल खूप छान प्रकारे गरम झालेलं आहे. आता बस ह्याच पॉईंटवर आपल्याला मच्छी यामध्ये सोडायची आहे अशा प्रकारे.
आणि ही फक्त एका बाजूला शेकायची आहे. पूर्ण एका बाजूला तळून झाली की मग याला पलटी मारून दुसऱ्या बाजूला तळा आणि बस रेडी. आता ही कमी गॅसवर 15 मिनिटे तळायला ठेवा. फार नाजूक असल्यामुळे हिला पलटताना आपण खात्री करून घेणार आहोत की ही एका बाजूने शेकलेली आहेत का नाही. तर हे पहा, ही मच्छी अशी हलली की समजून घ्यायचं की ही एका बाजूला खूप छान परतलेली आहे. आता यांना आपण पलटून डिशमध्ये यांना आता पलटून दुसऱ्या बाजूने तळून घेणार आहोत. आपली गरमागरम बोंबील तळलेले तयार आहेत. ही तुम्ही चपाती, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. ही अतिशय स्वादिष्ट, कुरकुरीत आणि खूप छान तयार झालेली आहे.